ए आयमुळे कोर इंजिनिअरिंगला खूप फायदा होणार आहे. दुसऱ्या बाजूला काय होतं की मुलांचं कल कोर इंजिनिअरिंगकडे खूप कमी चाललेला आहे. मिडिओक्रिटीला आता स्थान नाहीये, कारण की ए आय मिडिओक्रिटी खाऊन टाकणार आहे. कंटिन्युअसली तुम्हाला स्वतःला अपग्रेड करत राहावं लागणार आहे. You have to be the best. आपली मुलं ब्रँड चेस करतात अनफॉर्च्युनेटली. इंटर्नशिप जरी पाहिजे असेल तरी मग मला टॉप कंपनीमध्ये पाहिजे. ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमधले मला लोक सांगत होते की आम्हाला लोक मिळत नाहीयेत आणि ते म्हणतात की आम्ही I T आयला, कारण की आम्हाला डिप्लोमा चांगला मिळत नाही म्हणून I T आयला आम्ही ट्रेन करतो आणि त्यांना दीड लाख रुपये, दोन लाख रुपये महिना पगार मिळतो. सध्याचा प्रॉब्लेम काय आहे माहितीये का? मुलांपेक्षा पालक रेसमध्ये जास्त आहे. ती जी घोड्याची शर्यत असते की नाही, प्रत्येक पालक पैसे लावतो आणि ते घोडं पळतं, तशी मुलांची अवस्था झालेली आहे.
या सगळ्या गतीमध्ये एका गोष्टीची मात्र सगळ्यांनी दखल घेतली आहे, तो बझवर्ड झाला आहे, तो गेल्या चार वर्षात एज्युकेशन इन्स्टिट्यूट्सनी डिग्री म्हणून घेतलाय, तो म्हणजे ए आय. तर हे ए आय नक्की किती मोठं होणार आहे भारतात? तुम्ही खूप अशा इमर्जिंग टेक्नॉलॉजीजमध्ये अदरवाईजही काम केले गेले कित्येक वर्ष, का त्याला रेग्युलेटरी हर्डल्स येतील का, ते खरंच जॉब खाऊन टाकेल का, ए I human conflict होईल? ए आयची भारतातली दिशा पुढच्या दहा, पाच, वीस आणि पन्नास वर्षात काय दिसते?
तू जर ए आय असा विचार केला एक सेक्टर म्हणून, तर आम्ही ए आयला एक हॉरिझॉन्टल म्हणून बघतो rather than a vertical. Okay, म्हणजे काय, तर ए आयचं ऍप्लिकेशन प्रत्येक फील्डमध्ये आहे म्हणून तो हॉरिझॉन्टल आहे.
बरोबर.
बरोबर आहे. जसं कम्प्युटर सायन्स, एकेकाळी कम्प्युटर सायन्स होतं, पण आता कम्प्युटर सायन्स तुझ्या सगळीकडे ऍप्लिकेशन आहेत.
हो.
बरोबर आहे. तसंच ए आयचं पण आहे. आम्हाला वाटतं, म्हणजे त्याच्यामध्ये दोन विषय आहेत की जसं तू म्हणलास तसं की ए I job खाऊन टाकेल का, किंवा नवीन जॉब्स निर्माण होतील का, किंवा त्याच्यामध्ये पॉलिसी हर्डल्स कसे असणार आहेत. तर ह्याच्यावर सगळीकडे मेजर डिस्कशन्स चालू आहे की एथिकली काय अलाव केलं पाहिजे आणि एथिकली काय अलाव नाही केलं पाहिजे. हां, आणि सगळी लोक सध्या त्या म्हणजे त्याच्यामध्ये जर संपूर्ण क्लॅरिटी आहे का असं विचारशील तर अजून ती क्लॅरिटी येते, अजून ती आलेली नाही आहे. पण ए आयमुळे आम्हाला असं वाटतं की कोर इंजिनिअरिंगला खूप फायदा होणार आहे. म्हणजे कसं की आत्ता जर तू बघितलंस की मुलं की ना सिव्हिल मेकॅनिकल असेल इलेक्ट्रिकलकडे तर जायलाच तयार नाही, प्रत्येकाला कम्प्युटर सायन्सकडे जायचं आहे.
हो.
ओके, आणि मग तिथे असा आता जो आम्ही बघणार, there is going to be a problem of plenty in due course of time. हां, की कॉलेजेसही इतकी आहेत, इतकी मुलंही आपण ग्रॅज्युएट होत आहेत. म्हणजे जर तू बघितलंस आत्ता तर भारतातून सध्या तेरा तेरा ते चौदा लाख विद्यार्थी इंजिनियर्स होत आहेत ॲन्युअली, दरवर्षी.
दरवर्षी. बर.
ओके, सो आत्ता आपण चायनाला सरपास केलेला आहे. We are maximum producers of engineers in the world. तर त्याच्यामागची अशी अशी एक थॉट प्रोसेस आहे की ते फक्त भारतातच एम्प्लॉय होतील का? तर नाही, तर ते जगाकरता, म्हणजे जसं आपण फार्मसी ऑफ the world आहोत, तसं whether we can be hub for engineers for the world, म्हणजे आपण whether we can produce global engineers. तर ए आयनी काय होणार आहे की ए आयचं ॲप्लिकेशन तुझं मेकॅनिकलमध्ये पण आहे, तुझं इलेक्ट्रिकलमध्ये पण आहे, तुझं इलेक् ह्याच्यामध्ये. तर त्यामुळे आम्ही मेजर आणि मायनर डिग्रीजच्या कन्सेप्ट पण आणलेले आहेत, म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये. तर आज तू मेकॅनिकल इंजिनिअरिंग कर, प्रायमरी डिग्री घे आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये तू मायनर घे, सो तू सगळीकडे रेलेव्हंट होतोस. म्हणजे तू कोर इंजिनिअरिंग सेक्टरमध्ये रेलेव्हंट राहतोस, तू इमर्जिंग एरियाजमध्ये पण रेलेव्हंट राहतोस. तर आम्ही असं ते थोडीशी सांगड घालायचा प्रयत्न केलेला आहे आणि मला असं वाटतं की मुव्हिंग फॉरवर्ड, कारण की आज जर तू विकसित भारतचा जर जो एक कॉल आहे जो गव्हर्नमेंटने दिलेला आहे, म्हणजे काय, तर वीसशे सत्तेचाळीस साली भारताला डेव्हलप्ड कंट्री व्हायचं आहे, बरोबर आहे? म्हणजे काय की अजून आपण अंडर डेव्हलप्ड आहोत, म्हणजे डेव्हलपिंग आहोत, किंवा म्हणजे India still needs to be built, म्हणजे बरोबर आहे की नाही? हे भारताचं अजून आपल्याला काम बाकी आहे, म्हणजे it we have to build.
हो, अजून काम बाकी आहे.
हां, जर तुला बिल्ड करायचं असेल तर तुला कोर इंजिनियर्स लागणार आहेत, ओके. पण दुसऱ्या बाजूला काय होतं की मुलांचं कल कोर इंजिनिअरिंगकडे खूप कमी चाललेला आहे. तर आम्हाला असं वाटतं की ही मेजर मायनरची कन्सेप्ट आणून आणि especially minors in emerging technologies असेल, म्हणजे ए आय असेल, रोबोटिक्स असेल किंवा ब्लॉकचेन असेल किंवा अजूनही बाकीच्या गोष्टी, नॅनो टेक्नॉलॉजी असेल, तर ह्या ज्या कोर टेक्नॉलॉजीमध्ये तिथं मुलं जास्त येतील आणि ते they will be far more relevant. आणि अशा वेळेस तुम्ही ए आयचा पॉझिटिव्हली कसा उपयोग करून घेऊ शकाल तुमच्या ॲक्च्युली नॅशनल डेव्हलपमेंटमध्ये, असा विचार होऊ शकतो असं मला वाटतं. पण मला माहिती आहे मी तुझ्या प्रश्नाचं पूर्ण उत्तर दिलेलं नाहीये, पण मी तसं तुला मी म्हणलं तसं एव्हरीबडी is still analysing.
पण याचा प्रॅक्टिकल प्रश्न असा असतो की मी वर्किंग प्रोफेशनल असेन तर माझं Career मी ai प्रूफ करू शकतो का, काय त्याचा विचार करायचा नाही?
नाही नाही, ए आय तू प्रूव्ह करा. म्हणजे आज तेच म्हणलं ना मी तुला की तू मायनर डिग्री कर, तू सर्टिफिकेट कोर्सेस कर, हं, आणि तू जे आत्ता काम करतोयस ते तू ए आयनी अजून कसं चांगलं करू शकशील ह्या गोष्टीवर तू आरामात आहे ना करू शकतो तू. की जर मी कोड करत असेल आता आणि मी जर ए आय केलं तर how I can code better, म्हणजे मी माझी एफिशियन्सी कशी वाढवू शकतो याच्याकरता A I is going to be. आणि म्हणूनच मी म्हटलं ना की A I is a horizontal not vertical.
हा, त्यामुळं ai लोकांनी करावं. म्हणजे जसं आपण म्हणतो की कम्युनिकेशन स्किल सगळ्यांकडे असावेत, तसं ए आयचं नॉलेज सगळ्यांकडे असलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे ना. आणि त्याकरताच आता भरपूर कोर्सेस येत आहेत. म्हणजे स्वयंवर तर फ्री कोर्सेस आहेत आणि स्वयंवर जे गव्हर्नमेंटचा प्लॅटफॉर्म आहे, आम्ही दोन क्रेडिट, तीन क्रेडिट, आठ क्रेडिट, अठरा क्रेडिट अशा वेगवेगळ्या पद्धतीचे कोर्सेस आणलेले आहेत स्वयंवर.
सर, आता सगळ्याच गोष्टीला टेक्नॉलॉजीचा मदतनीस आलाय. मला कोडिंग करायचं आहे तर मी नो कोड वापरतो, प्रॉम्प्ट देतो.
बरोबर.
मला लेख लिहायचा आहे तर मी ते करतो. मला ह्या मुलाखतीचं ट्रान्स्क्रिप्शन करायचं असेल तरी मी टेक्नॉलॉजी वापरतो. तर जिथं माणसानंच काम करावं लागेल आणि टेक्नॉलॉजी तिथं फार काही एका लिमिट पुढं मदत करू शकणार नाही, अशी कोणती सेक्टर्स होतात मग?
नाही, याचे भरपूर सेक्टर्स आहेत. तुझे बेसिकली क्रिएटिव्हिटीचं जे तुझं सेक्टर आहे, हा, आता त्याच्यामध्येही तू बघितलंस तर इव्हन तुला एम एफ हुसेन सारखे पेंटिंग्सही आज तुला मिळू शकतात. पण इनोव्हेशनचा जो सेक्टर म्हणजे क्रिएटिव्हिटी, आयडिएशन, इनोव्हेशन हा जो भाग आहे, हा मला वाटत नाही की ai आत्ता लगेच करू शकेल. ओके, म्हणजे ai काय करतं, इन्क्रिमेंटली निश्चित तुला चांगला करतो, पण दोन सेक्टर्स तुला म्हणजे मी मेकॅनिकल आणि नॅनो हे एकत्र कसे आणू, किंवा बायोटेक्नॉलॉजी आणि सिव्हिल इंजिनिअरिंग ह्या एकत्र आणून काही नवीन गोष्टी करू, मला नाही वाटत की ai आत्ता त्या गोष्टीला रेडी आहे. ओके, म्हणजे ट्रान्सडिसिप्लिनरी, इंटरडिसिप्लिनरी ज्या गोष्टी कर कराव्या लागतील किंवा जिथे ह्या गोष्टींची मागणी असेल तिथे ai अजून नो वे क्लोज. ओके, त्यामुळे मी जेव्हा मुलांशी बोलतो, कारण की हा मला प्रश्न बऱ्या वेळा बऱ्याच वेळा येतो, तर यंगस्टर्सशी जेव्हा मी बोलतो त्यावेळेस मी यंगस्टर्सना हेच सांगतो की आता दोन गोष्टी तुम्हाला कराव्या लागणार आहेत. एक म्हणजे गिग इकॉनॉमीमुळे गिग इकॉनॉमीमुळे you have to be the best in your field. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला मिडिओक्रिटीला आता स्थान नाही आहे, कारण की ai मिडिओक्रिटी खाऊन टाकणार आहे. तर तुम्हाला कंटिन्युअसली तुम्हाला स्वतःला अपग्रेड करत राहावं लागणार आहे. You have to be the best. आणि तुम्हाला एका डिसिप्लिनमध्ये राहून चालणार नाही, तुम्हाला मल्टी डिसिप्लिनरी, इंटरडिसिप्लिनरी विचार करावा लागणार आहे आणि तुम्ही त्याच्यामुळे आरामात रेलेव्हंट राहू शकता if you if you acquire those skills. आणि म्हणून न्यू एज्युकेशन पॉलिसी किंवा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी पण जेव्हा म्हणते तर ते लाईफ लॉंग लर्निंगच म्हणते, कारण की त्या कन्सेप्ट जेन्युइनली आपल्याला आत्ता मुलांमध्ये घडवा म्हणजे इम्बाईब करायची गरज आहे.
सर, तुम्ही स्मार्ट india हॅकॅथॉनमुळे दरवर्षी देशभरातल्या असंख्य मुलांशी संपर्कात येता. आत्ताची जी पिढी आहे, जी उद्याचं ह्युमन रिसोर्स आहे, उद्याचा विकसित भारत घडवणार आहे, त्यांना पन्नास वर्ष Career करायचं आहे, त्यांच्यात ही सगळी स्किल्स आहेत का? आणि इनहरंट ट्रेट्स जे लागतात ह्या सगळ्या गोष्टी कॅटर करायला, त्या आहेत का? तुमचं आत्ताचं निरीक्षण काय?
सी, कसं आहे की मी असं अनुभवलेलं आहे की तू कुठल्याही खराबमधल्या खराब कॉलेजमध्ये जा, हां, म्हणजे ज्याला आपण टियर फोर कॉलेज असं म्हणू, तर तिथंही पंधरा वीस टक्के मुलं खूप चांगली आहेत आणि ज्यांना काहीतरी आयुष्यात करायचं आहे.
हम्म. ओके. हम्म.
ओके, म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये फायर इन बेली म्हणतात ना, आहे, आग आहे पोटात की काहीतरी मला कुठेतरी प्रूव्ह करायचं आणि मला प्लॅटफॉर्म पाहिजे ते प्रूव्ह करायला.
हो.
तर त्यामुळे जर तू ह्या मुलांचा विचार केलास, म्हणजे जसं मी म्हणलं मगाशी जसं की पंधरा चौदा लाख इंजिनियर्स आपण प्रोड्यूस करतो ॲन्युअली, तर त्याच्यातले जर टियर वन, कारण की ते tier one I I T सोडून दे तू, I I T N I T सोडून दे, पण tier two, tier three आणि टियर फोर असा जर तू विचार केलास तर मला असं वाटतं की जवळजवळ साठ ते सत्तर टक्के मुलं, साठ टक्के मुलं निश्चित चांगली आहेत.
हम्म. हम्म.
ओके, हां, आणि तसं मी तुला सु साधं उदाहरण देतो.
अच्छा.
तुला चंद्रयान थ्री आपला विषय माहिती आहे, त्याच्या टीमचा कधी कुणी अनालिसिस केलेला बघितलायस का?
हो.
म्हणजे वॉशिंग्टन पोस्टनी एकदा याच्यावर बातमी छापली होती, त्यातला एकही व्यक्ती I I T N I T मधला नाही आहे, सगळे ए I C T institutions मधले.
हम्म. बर. अच्छा.
हा, म्हणजे आपल्या चंद्रयान थ्रीची जी टीम आहे ती.
हम्म.
तर त्यामुळे मी आणि मी हे हॅकॅथॉन्समध्ये बघितलेलं आहे.
हम्म.
म्हणजे मला मुलं भरपूर वेळा सांगतात की सर पूर्वी आम्हाला एक ऑफर यायची, आता माझ्याकडं फक्त मी म्हणलं की मी स्मार्ट india हॅकॅथॉनचा विनर आहे तर मला चार चार ऑफर येतात.
हम्म.
आणि मी कंपन्यांशी ॲक्च्युली माझ्या पॅकेजेस, म्हणजे आज फ्रेशर्सला नाही तर पॅकेज कोण तुम्ही निगोशिएट करू शकत नाही, आज मुलं निगोशिएट करतायत ती जे विनर्स आहेत ते.
हम्म. हम्म.
हां, ते का निगोशिएट करू शकतात? त्यांना फक्त टेक्नॉलॉजी येते म्हणून का नाही, तर त्यांना टेक्नॉलॉजी पण येते आणि ते थोडेसे आउट ऑफ बॉक्स थिंकर पण आहे.
हम्म.
ओके, आणि मला म्हणजे मी तुला सांगतो स्मार्ट india हॅकॅथॉन जे होतं लाखोनी मुलं पार्टिसिपेट करतात पहिल्या राऊंडला, आणि म्हणजे शेवटच्या राऊंडला म्हणजे आम्ही जेव्हा ग्रँड फिनाले करतो त्या जवळजवळ आमचे बाराशे तेराशे टीम्स असतात.
हो.
एका टीममध्ये सहा मुलं आणि दोन मेंटर अशा अशा म्हणजे तू जवळजवळ सात आठ हजार मुलं नुसते ग्रँड फिनालेला येतात.
हो.
आणि भरपूर वेळा चुरशीची लढत असते त्याच्यामध्ये की कोण जिंकणार, कोणाचं चांगलं आहे.
हम्म.
आणि आत्ता असा अनुभव आहे की कंपन्या तिथं येऊन देखील मुलांना ऑफर लेटर्स देतात.
हम्म.
ओके, सो ज्या पद्धतीचं इंजिनियर्स आपण बनवतोय ते काही म्हणजे लो एका बाजूला एम्प्लॉयबिलिटीची लोक निश्चित तू भरपूर बातम्या वाचल्या असतील की आपले इंजिनियर्स एम्प्लॉयबल आहेत किंवा नाही आहेत.
हम्म.
तो एक म्हणजे तो पण एक ती एक बाजू निश्चित आहे, पण ही पण एक बाजू आहे की खूप सारे इंजिनियर्स खूप क्रिएटिव्ह आहेत.
सर, आत्ताचं जग प्रीडॉमिनंटली टेक्निकल आहे आणि त्याच्यामुळं आपण खूप चर्चा करतो इंजिनियर्सशी, त्याच्या अलाइड ब्रँचेसशी. माझा स्वतःचा बायस मी इंजिनियर असल्यामुळं त्याच्या चर्चेकडे जास्त जातो, पण तुमचं मूळ शिक्षण बेसिक सायन्सेसमधलं आहे, तर या सगळ्यामध्ये बेसिक सायन्सेस, ह्युमॅनिटीज ज्यांना तसं आता ग्लॅमर म्हणजे इन that sense नाही दिसत, ह्यांचं काय होणार आहे भविष्य?
तो खूप महत्वाचा विषय ला हात लावलेला आहेस आणि ती थोडीशी एक शोकांतिका पण आहे की ह्युमॅनिटीज असेल, सोशल सायन्सेस असेल, ह्याकडे जी जी ब्राईट मुलं ज्या कॅलिबरची जायला पाहिजेत त्या प्रमाणात ती जात नाही आहेत. ओके, भरपूर वेळा काय होतं की भारतामध्ये जर तू बघितलंस की मॅथ जमत असेल तर तो इंजिनिअरिंगकडे जातो, मॅथ जमत नसेल तर तो बाकीचं म्हणजे तो बायोलॉजी, म्हणजे त्याला डॉक्टर व्हायचं आहे, मग फार्मसिस्ट व्हायचं आहे, मायक्रोबायोलॉजिस्ट व्हायचं आहे असतात. आणि या दोघांमध्ये ज्याला इंटरेस्ट नाही आहे किंवा काही लोक इंटरेस्ट नाही किंवा कधी कधी जमत नाही, दोन्ही फॅक्टर्स आहेत, ते मग सोशॉलॉजी, सायकोलॉजी, ह्युमॅनिटीज या सगळ्या गोष्टींकडे जातात. त्यामुळे म्हणजे ए I C T खाली तो विषय येत नाही, पण जेव्हा मी खूप साऱ्या व्हाईस चान्सलर्सशी बोलतो, खूप साऱ्या डिरेक्टर, डीन्स, म्हणजे लिडरशिप जे असते त्यांच्याशी बोलतो, तर ते म्हणतात की जी पूर्वी एक जी चांगली ब्रीड यायची ह्या सगळीकडे, हां, ती आता येत नाही. आणि त्यामुळं पण मी तुला सांगतो, सोशॉलॉजी असेल, ह्युमॅनिटीज असेल, हे खूप महत्त्वाचे विषय आहेत. हे खरं फंडामेंटल विषय आहेत की जिथे एक तुमचा विचार, तुमची फिलॉसॉफी, ह्या गोष्टी खूप ह्या ह्या स्ट्रीम्समधून येतात आणि हे लॉंग टर्म इम्पॅक्टिंग. पण हे ज्या ज्या ॲग्रे ॲग्रेसिव्हली हे यायला पाहिजे ते येत नाही आहे तेवढं. ओके, कारण की many many people are not opting for that sector or for that field. नुसतं तिथंच नाही, तू जरी तू इंजिनिअरिंगचा देखील जेव्हा तू विचार करतोस त्यावेळेस कोर इंजिनिअरिंगला आम्हाला तोच प्रॉब्लेम येतोय. म्हणजे आत्ता जर बघितलं म्हणजे म्हणजे भरपूर वेळा असं लोक म्हणतात की कोर इंजिनिअरिंगकडे कोणी जातच नाहीये, फक्त कम्प्युटर सायन्सकडे जातात. पण जेव्हा आम्ही नॅशनली डेटा बघितला त्यावेळेस ते तसं नाहीये. ओके, म्हणजे आत्ताही या क्षणी जर बघितलंस तर जवळजवळ ऐंशी नव्वद हजार मुलं कोर म्हणजे फक्त मेकॅनिकल करतायत.
सत्तर बहात्तर हजार मुलं सिव्हिल इंजिनिअरिंग करतायत. ओके, असेच ऐंशी ब्याऐंशी हजार मुलं इलेक्ट्रिकल करतायत. म्हणजे कमी नाही आहेत मुलं. प्रॉब्लेम काय होतोय की जो बेस्ट ऑफ the brain आहे तो या कोर इंजिनिअरिंगकडे जायला तयार नाहीये, त्याला कम्प्युटर सायन्सकडे जायचं आहे. त्यामुळं जो जो सोशल म्हणजे मी ह्युमॅनिटीज किंवा सोशल सायन्सेसमध्ये जो प्रॉब्लेम तुला हायलाईट केला तो इव्हन कोर इंजिनिअरिंगमध्ये की ज्यांना इकडं मिळत नाही सगळं करून ती मुलं इकडे जात आहेत. आणि सध्या आम्ही त्या विषयावर जास्त काम करतो की चांगले मुलं इकडे कसे आपल्याला कोर इंजिनिअरिंगकडे कसे आपल्याला आणता येते, या गोष्टीवर आमचा ही फोकस चालू आहे.
तर याच्याहून एक बेसिक प्रश्न विचारतो, शेवटच्या प्रश्न आधीचा पेनल्टिमेट प्रश्न म्हणून. फार्मसी ऑफ the world सारखं engineer providers or H R of the world होणं हे ड्रीम म्हणून भारी आहे, पण तरीसुद्धा खरंच दरवर्षी भारताला तेरा चौदा लाख इंजिनियर्सची गरज आहे का? आणि जर का तुम्ही असं म्हणताय की ते जगभरात जावेत, तर त्या ग्लोबल स्टँडर्डनुसार आपले किती इंजिनियर तयार होतात?
नाही, मी तू तू जसं म्हणलंस तसं ही सुरू ही सुरुवात तर निश्चित आहे. म्हणजे आता आज जर तू बघ ना, अमेरिकेमध्ये एकही अशी कंपनी नाहीये की जी इथं भारतीय इंजिनियर नाही. आता तू मला सांग, हे सगळे काय I I T N I T मधले आहेत का इंजिनियर? नाही, हे I I C T institution मधलेच आहेत ना बहुतांशी लोक, बरोबर आहे की नाही? म्हणजे काय की आहे ना, ही मुलं ह्यांना जर अपॉर्च्युनिटी मिळाली तर actually they are doing best आणि they are going. So आत्ता ह्या सगळ्या म्हणजे चौदा लाख मुलांना भारतातच जॉब्स आहेत का असं जर तू प्रश्न विचारलास तर मी तुला सांगतो, मला जर तू विचारशील तर आहे, पण कसा की आज एम एस एम ई सेक्टरमध्ये कुठलीही लोक जायला तयार नाही. तिथे भरपूर डिमांड आहे, तिथं पैसे कमी मिळतील तुम्हाला. पण आज प्रत्येक छोटं जी वर्कशॉप आहे तिथं तुम्हाला प्रोडक्शन ऑप्टिमायझेशन कसं करता येईल, वेस्ट मॅनेजमेंट किंवा वेस्ट कशी तुम्हाला कमी करता येईल, म्हणजे मॅनेजमेंटच ना, तुमचे कस्टमर रिलेशनशिप्स आहेत ते कसे तुम्हाला नीट मेंटेन करता येईल, या सगळ्या करता जर तुम्हाला टूल्स बांधावे लागतील, तुम्हाला प्रोसेसेस बांधावे लागतील, तुम्हाला त्याचं काय साध्या भाषेत डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन जो शब्द आहे तो करा. ह्या सगळीकडे अपॉर्च्युनिटीज आहेत का? भरपूर अपॉर्च्युनिटीज आहेत. म्हणजे ह्या लोकांना मुलं मिळत नाहीत. तू जर त्यांच्याशी बोललास तर हा की ते म्हणतात की आम्ही भरपूर वेळा जातो ह्या कॉलेजेसमध्ये की कम्प्युटर सायन्सचा एखादा मुलगा किंवा बाकीच्या आणि याला तयार नसतात, कारण की आपली मुलं ब्रँड चेस करतात अनफॉर्च्युनेटली. की नाही मला इंटर्नशिप जरी पाहिजे असेल तरी मग मला ती टॉप कंपनीमध्ये पाहिजे. हा तो जर आपण माइंडसेट चेंज करू शकलो मुलांचा, आणि तो आम्ही प्रयत्न करतोय सध्या की बाबा तुम्हाला भरपूर वेळा चांगला अनुभव छोट्या कॉलेज म्हणजे छोट्या म्हणजे उद्योगांमध्ये काम केलं तर तुम्हाला जास्त अनुभव मिळेल, तुम्हाला पैसे एखाद्या वेळेस कमी मिळतील सुरुवातीला, पण तुम्हाला अनुभव तिथं खूप चांगला मिळेल आणि तो अनुभव घ्या आणि मग मोठी उडी मारा.
ओके, जेव्हा आम्ही हे सांगतो आणि जी मुलं तो ट्रॅक घेतायत त्यांना भरपूर जॉब्स आहेत. हा, सो ती ते तो तुम्ही लोकांचा आउटलुक मुलांचा तुम्ही कसा डेव्हलप करता त्या विषयावर अवलंबून आहे. म्हणजे मी तुला सांगतो, मध्यंतरी मी एक ऑटोमोबाईल इंडस्ट्री बरोबर एक मोठी राऊंड टेबल केले ए I C टीमध्ये, आणि ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमधले मला लोक सांगत होते की आम्हाला लोक मिळत नाही आहेत. आणि ते म्हणतात की आम्ही कधी कधी I T आयला, कारण की आम्हाला डिप्लोमा चांगला मिळत नाही म्हणून I T आयला आम्ही ट्रेन करतो आणि त्यांना दीड लाख रुपये दोन लाख रुपये महिना पगार देतो. हा, असं मला काही या ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमधले लोक म्हणत होते. पण ती ती लोक छोटी आहेत, म्हणजे माहिती का, they may not be Hondas or Suzukis, हा आलं का लक्षात? पण तिथं मुलं जायला तयार नाही आहेत, कारण की त्यांना पैसेच नाही, तर त्याच्यावर मोठा तो ब्रँड पण हवाय की बाबा मी या मोठ्या कंपनीत काम करतो.
खरं सर, हे सगळे मुद्दे I opening आहेत, पण शेवटी झिस्ट म्हणून तीन घटकांना की ज्यांच्याशी तुमचा थेट किंवा अप्रत्यक्ष संबंध येतो त्यांना काय सांगाल? एक विद्यार्थी, दुसरे नॉलेज इकॉनॉमीमधले एम्प्लॉई आणि तिसरे पालक.
तिसरा प्रश्न पहिला घेतो. विनायक, सध्याचा प्रॉब्लेम काय आहे माहितीये का? मुलांपेक्षा पालक रेसमध्ये जास्त आहेत. म्हणजे तिची घोड्याची शर्यत असते की नाही, की प्रत्येक पालक पैसे लावतो हा आणि ते घोडं पळतं, हा तशी मुलांची अवस्था झालेली आहे. म्हणजे ही दुर्दैवी गोष्ट आहे, पण पालकांचे ॲस्पिरेशन्स इतके जास्त झालेत आणि ते इतकं बर्डन करतात मुलांवर. म्हणजे मी तुला मी स्वतः दुसऱ्याचं का, मी माझा हे सगळं समजायच्या आधी किंवा आता माझ्याही माझ्या मुलाकडून काही वेगळ्याच अपेक्षा होत्या ना, त्यामुळं बाकीच्यांना कशाला दोष द्यायचा, स्वतःवरूनच सुरुवात करायची. पण जेव्हा हे मला रिअलाईज झालं की अरे मी काय करतोय हे, तर पालकांना मला हे सांगायचं आहे की आत्ता सध्या ज्या पद्धतीने हे सगळं सेक्टर, सगळे फील्ड्स इमर्ज होत आहेत, तुम्हालाही माहिती नाही आहे. म्हणजे आत्ता पाचवीतल्या मुलाला तुम्हाला माहिती नाही जर असेल की तो इंजिनिअरिंगमध्ये कुठला रेलेव्हंट असणार आहे विषय किंवा काय असणार. त्यामुळं फार त्याला स्ट्रेस देऊ नका आणि त्याच्या मागं लागू नका. पण हेही मला त्यांना सांगायचं आहे की तुम्हाला मुलांना हे शिकवावं लागणार आहे की आयुष्यामध्ये स्ट्रेस येणार आहे आणि how to handle that stress. कारण की भरपूर वेळा काय होतं की असं सांगितलं जातं की नाही तुम्ही स्ट्रेस घेऊ नका किंवा, पण तू जर आयुष्य बघितलंस तर ते काही स्ट्रेस फ्री नाही आहे. हा, म्हणजे फिलॉसॉफिकली बोलता येईल, त्यामुळं आपल्याला हे पालकांना मुलांना शिकवावं लागणार आहे की how to handle that stress. कारण की जे जसं तुम्ही वरती जात जाणार आहे तसं जास्त स्ट्रेस वाढतो, कमी होत नाही. बरोबर आहे की नाही? हां, म्हणजे ती संकर्षण कऱ्हाडेची एक छान कविता आहे हां, की जिथे सेटल म्हणजे मी सगळ्या तुमच्या यांना सांगेन की ती ऐका की त्याची सेटलमेंटवर कविता आहे, कधी तू सेटल होणार?
हम्म. हो.
तर तो म्हणतो मी सगळ्यात जास्त बालपणी बालपण असताना मी सेटल आहे. कारण की जसं जसं वय वाढत जातं तसं तसं ज्या समस्या आहेत त्या वाढतच जातात, म्हणजे कमी नाही होत. सो तो एक फार महत्वाचा मुद्दा आहे. दुसरा जो तू शिक्षक म्हणलास, सॉरी मुलगा म्हणलास, म्हणजे यंगस्टर जो आहे, त्याला मी हेच सांगेन की तू लाईफ लॉंग लर्निंगची तयारी ठेव. म्हणजे तू ह्या मोडमध्ये कधीच मेंटली जाऊ नकोस की बाबा रे आता मी ग्रॅज्युएट झालोय, आता सगळं अलबेल चालणार आहे पुढचे चाळीस वर्ष.
हम्म.
तर तू तुझ्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत, तू तुझं फिनान्शियल प्लॅनिंग आहे, हे अशा पद्धतीने करायला चालू कर की जर तुला सहा वर्षानंतर किंवा दहा वर्षानंतर एक वर्षाचा दोन वर्षाचा ब्रेक घ्यावा लागला to come back to school again, हां, तर तुला ते करता आलं पाहिजे, तुला ते परवडलं पाहिजे. हां, तुझ्या त्यावेळेस तुझी जर फॅमिली असेल तर तुला त्या फॅमिलीला सस्टेन करता आलं पाहिजे. ओके, जसं कारण की that is going to be the reality. त्यामुळं इन्व्हेस्टमेंट्सकडे एस्पेशली मुलांना हे सांगायला पाहिजे की तुम्हाला अजूनही सेव्हिंग करावं लागणार आहे तुमच्या स्वतःच्या एज्युकेशनल डेव्हलपमेंट करता, career डेव्हलपमेंट करता. ओके, त्यामुळे आत्ता जे आहे ते तुम्ही बेस्ट निश्चित करा, जसं मी मगाशी म्हणलो तसं, कारण की पण तुम्हाला जरी जॉब लागला तरी तुम्हाला जे काही तुम्हाला पाहिजे, कारण भरपूर वेळा असं होतं की माझे काही यंगस्टर्स, काही मित्र, कारण मी खूप साऱ्या मुलांशी बोलतो, तर त्यांचं असं म्हणणं आहे की म्हणजे ते अशा फेजमध्ये जातात की आता आमचं लग्न नाही झालेलं, आत्ता आम्ही ह्याच्यात आलो, आत्ता आमच्या हातात पैसा आहे, आम्ही पार्टी करणार, आम्ही डिस्कला जाणार, ह्याला जाणार, त्याला जाणार. आणि एम्फसिस ऑन सेव्हिंग जे आहे किंवा लॉंग टर्म प्लॅनिंग हे मिनिमल आहे. ओके, तर ते थोडासा तो एक माइंडसेट चेंज करायची गरज, तुम्ही कुठल्याही सेक्टरमधले असा. आणि तिसरं कुठलं म्हणलास तू?
आत्ता जे करंट एम्प्लॉईज आहेत थर्टीजमध्ये,
आत्ता जे करंट एम्प्लॉईज आहेत त्यांनाही, म्हणजे जसं आत्ता म्हणजे आताही करंट एम्प्लॉईज म्हणजे किती, हे सगळे सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचे, सत्तावीस पस्तीस चाळीस वर्षाचे जे आहेत त्यांना देखील थोडाफार हाच माझा सल्ला आहे की तुम्हाला जर खर्च खरंच करावा लागेल रिस्किलिंगवर तर तो टाळू नका.
सत्तावीस ते पस्तीस
हा, कारण की भरपूर वेळा काय होतं, मी बघितलेलं आहे की लोक प्रोकॅस्टिनेट करतात, पुढे ढकलतात की बाबा रे ठीक आहे अजून एक वर्षांनी करू, आत्ता माझा महत्वाचा प्रोजेक्ट आहे, एक वर्षांनी करू, आत्ता प्रोजेक्ट चालू आहे, मला खूप डिलिव्हरेबल्स आहेत, आत्ता खूप स्ट्रेस आहे, मी नाही करू शकत. पण तुम्ही त्यावेळेस रेलेव्हंट असता. हा, त्यामुळं तुम्ही लगेच जर साईड बाय साईड काही चालू केलं शिकायला तर तुम्ही तुमचं जर रेलेव्हन्स आहे तो ऍक्च्युली त्याचे त्याचा स्केल किंवा त्याच्या टाइमलाईन्स वाढतात. ओके, त्यामुळे त्यांनी देखील ह्या थोड्याशा गोष्टींचा विचार करावा. म्हणजे आजकाल जे मोठ्या मोठ्या गाड्या घेण्याचा जो कल आहे किंवा थोडंसं ह्या सगळ्या गोष्टींचा की उद्या अशी परिस्थिती होऊ शकते की चाळीसाव्या वर्षानंतर आपल्याकडे जॉब नाहीये आणि दोन वर्षाचा किंवा तीन वर्षाचं स्ट्रगल असणार आहे हां to get a good job again. हां, तर तो तीन वर्ष दोन वर्ष ते कसं सस्टेन होणार आहात तुम्ही. तर त्या गोष्टी करता जे प्लॅनिंग लागणार असेल तर ते प्लॅनिंग करायची गरज आहे. म्हणजे सहा महिने नाही, भरपूर वेळा काय होतं माणसाचं असतं की सहा महिन्यात मला मिळेल, पण ज्या पद्धतीने सगळं इव्हॉल्व्ह होत आहे मे बी सहा महिन्यात तुला नाही मिळू शकणार, तुला दोन वर्ष लागतील, तीन वर्ष लागतील, त्यावेळेस तुला परत तुला काही बाकीचे कोर्सेस करावे लागतील. तर ते देखील महत्वाचं आहे. म्हणजे हे आता प्लॅनिंग म्हणजे effective planning is going to be very critical.
Abhay sir, तुमचे खूप खूप आभार. जो अनुभवातनं आलेला विस्डम आणि इन्साइट आहे तो आम्हाला समजला. परत परत वेगळ्या विषयांवर भेटू, पण आज इथंच थांबूया. धन्यवाद.